चोरवणे फाटा किंवा नाणीज इकडून आल्यानंतर आपण इथं यायचं आहे. इथेही पार्किंगसाठी खूप मोठी अशी जागा आहे. विस्तीर्ण असं हे मैदान आहे, माळ आहे मोठा. इथून आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. ही आहे ती माळवाडी आणि माळवाडीच्या पुढच्या बाजूला आपल्याला जायचं आहे. तर आपण आता पुढे जाऊया. ही माळवाडी आणि इथून आतमध्ये जायचं आहे. पायवाट आहे आणि हा रस्ता थोडासा कच्चाच आहे. आपण आता इकडून जाऊया.
4-5 मिनटं चालून आपण आता इथपर्यंत आलेलो आहोत, मैदानापर्यंत. एकदम खरीची जागा आहे ही, एकदम तळ आहे आणि या मैदानाची इथं तयारी चालू आहे. जागा मोठी आहे पण थोडीशी उंच सकल आहे. इथं स्टेज बांधलेलं आहे. चिवे बांधून इथं रेलिंग केलेलं आहे सुंदर प्रकारे. तर हे आहे मैदान चोरवणे गावातील चिखलणी नांगरणी स्पर्धेचं. या बाजूला इथं विहीर आहे. आणि विहिरीच्या या वरच्या बाजूला इथं हे मैदान आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत चोरवणे या गावात भव्य चिखलणी व नांगरणी स्पर्धेच्या मैदानात, जे 8 तारखेला गुरुवारी होणार आहे. या मैदानात आपण आहोत. तर आई जुगाई आणि जय हनुमान चोरवणे ग्रामस्थ आयोजित भव्य चिखलणी व नांगरणी स्पर्धा 2024 या स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे आणि या दुसऱ्या वर्षातील हे मैदान आता सजलेलं आहे. संपूर्णपणे बघाल हे तर मैदान पूर्ण रेलिंगने आता सुसज्ज असं आहे. या बाजूला आपण ड्रोनद्वारे पाहिलं असेल, इथं ही विहीर आहे आणि इथं हे उंचसं झाड आहे नारळाचं आणि या बाजूला त्याच्याबरोबर समोर हे इथं मैदान आहे. इथं सुरुवातीला खूप पाणी आहे, ते नंतर काढलं जाईलच. थोडासा इथं चढाव आहे आणि त्या बाजूला पुढे बांध आहे आणि वळून बैल या बाजूला त्यांना यायचं आहे. घेर थोडासा कमीच आहे. याही बाजूला पाणी आहे. हा थोडासा सखल भाग असल्यामुळे इथं जवळजवळ ढोपरवर पाणी आहे या बाजूला इथं. मी तर या ढोपरवर पाण्यातून चालतो आहे बघा. प्रचंड मोठ्या प्रमाणात झरे आहेत. या बाजूला इथं पर्यासुद्धा आहे. तर हे वाहतं पाणी आहे, त्यामुळं जो इथं चढाव आहे तो इथं बैलांना थोडा त्रास होऊ शकतो आणि या बाजूला इथं उतार आहे, त्यामुळे येताना बैल हे वेगात येऊ शकतात. मैदान पाहिलं तर प्रेक्षकांसाठी हे छान मैदान आहे, कारण इथे थोडंसं उंच सकल जागा असल्यामुळे इथं प्रेक्षकांना बसण्यासाठी आणि लांबून पाहण्यासाठी हे पुरेसं मैदान आहे. इथे हे स्टेज आहे, इथे समोर स्टेज आहे, ते आता बांधतीलच. आणि ही ही या बाजूची ही खालची जागा.
बैलांना थोडासा इथं त्रास होईल, या बाजूला प्रेक्षक उभे राहू शकतात. हे इथलं जंगल सगळं तोडलेलं आहे आणि या बाजूला टाकलेलं आहे. प्रेक्षकांना हे उभं राहण्यासाठी इथंही जागा आहे. व्हिडिओ करण्यासाठी यूट्यूबरसाठी ही प्रशस्त जागा आहे, कारण व्ह्यू या मैदानाचा चांगला आहे. बैलांना खाली आणताना थोडा त्रास होऊ शकतो, थोडंसं इथं थोडीशी वाट बिकट आहे. बाकी येताना आपण मैदान पाहिलेलंच आहे ड्रोनद्वारे, तर मैदान व्यवस्थित आहे. इथं प्रेक्षकांना त्रास होणार नाही याची काळजी ग्रामस्थांनी घेतलेली आहेच. सुंदर प्रकारे हे मैदान सजवलेलं आहे. उद्या हे आपल्याला मैदान बघायचं आहे, तर सर्वांनी या हे मैदान पाहायला. ग्रामस्थांच्या वतीनं हे सांगण्यात आलेलं आहे की त्या बाजूला कुणी जाऊ नये, विहीर आहे, त्यामुळं तिथं जाणं हे धोकादायक असेल. इथून हे बैल आपल्याला खाली आणि वरती नेताना आणताना दिसतील. चारी बाजूनं प्रेक्षकांना येण्यासाठी वाट असल्यामुळं प्रेक्षक कोणत्याही दिशेनं कोणत्याही बाजूनं येऊ शकतात आणि या मैदानाचा आनंद घेऊ शकतात. जवळजवळ 1000 ते 2000 प्रेक्षकांची इथं उपस्थिती राहणार आहे, त्यामुळं हे मैदान सजणार आहे, आनंद येणार आहे. संपूर्ण पाली पंचक्रोशीतील हे मला वाटतं दुसरं मैदान आहे. प्रचंड अशी गर्दी होणार आहे, त्यामुळं सर्वांनी या आणि या मैदानाचा आनंद घ्या. सुंदर प्रकारे आपल्याला बघण्यासाठी हे मैदान सुसज्ज आहे. संयोजकांनी चांगली व्यवस्था केलेली आहे ते प्रेक्षकांना पाहण्यासाठी हे मैदान. तर आजचा हा व्हिडिओ आणि या व्हिडिओसाठी आपल्याला सहकार्य केलं ते सुशील अडबल, कल्पेश बंबे आणि चोरवणे गावचे आमचे मित्र आधार गावडे यांनी, तर त्यांचे धन्यवाद. तर धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी. उद्या नक्की या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.